नमस्कार, मी सौ doctor Renuka Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे महादेव गाढे हे पेशंट मुंबईवरून आले ते. त्यांना तीन वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर त्यांनी यूट्यूबवर आपली माहिती घेतली. यूट्यूबवर माहिती भेटल्याच्या नंतर ते आपल्या पैठण इथे जनसेवा हॉस्पिटल या ठिकाणी आले. त्यांना एक आपण दहा दिवसाचा जो उपचार केला, त्या उपचारामध्ये त्यांना आज किती आराम आला, आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा काका.
अं, नमस्कार, माझं नाव महादेव गाढे.
बरं.
पण मी मुंबईला मधू नावानंच फेमस आहे तिकडं.
अच्छा.
मी एक सरकारी कंपनी भारत पेट्रोलियममध्ये फायर ब्रिगेडला कामाला होतो.
हं.
रिटायर झाल्यानंतर एक वर्षानं गावी गेलो आणि लॉकडाऊन त्यावेळेस होतं, तर मला असा अटॅक आला.
हं.
तर मी तिथं ट्रीटमेंट घेतली, तिथे अहमदनगरला केले, औरंगाबादला घेतली, त्याच्यानंतर कर्नाटकला गेलो, सुरतला गेलो आणि आता मी उत्तराखंड नेपाळच्या बॉर्डरवरती गेलो. नेपाळच्या बॉर्डरवरती पण असंच ट्रीटमेंट होतं. पण नंतर मी यूट्यूब सर्च करताना मला हे पैठणचं जनसेवा क्लिनिक सापडलं. पण मी कन्फर्म नव्हतो की, कारण की तिकडेही ते ट्रीटमेंट होतं, इकडेही ते ट्रीटमेंट आहे. पण मी खूप व्हिडिओ शोधून शोधून पाहिलं तर याच्यामध्ये खूप वेगळं जाणवलं मला, कारण की जे पेशंट येत आहेत, जात आहेत, आल्यावर कसे होते आणि जाताना कसे, दहा दिवसाचा किंवा परत एक महिन्याने बो एक महिन्याने परत दहा दिवसाचा कोर्स असं सांगताय आणि डॉक्टर बोलतात की होईल म्हणून. माझी फाईल कमसे कम दीड ते दोन इंचाची फाईल तयार झालेली आहे.
हं.
तर ती सरांना दाखवली मी, सर बोलले होईल, फक्त तुला दहा दिवस इथं थांबावं लागेल, त्याच्यानंतर परत दहा दिवसांनी यावं लागेल, परत दहा दिवसांनी, असं एक महिना चा कोर्स आहे. आपण दहा दिवसामध्येच मला खूप जाणवलं, म्हणजे वीस पंचवीस टक्के, म्हणजे आज कुठेही एवढ्या वेळेस मी दवाखान्यात जातोय, फक्त गोळ्या खातोय, त्यांनी काही होत नव्हतं. तो वीस पंचवीस टक्के मला फायदा मिळाला. त्याच्यामुळं मी ह्या हॉस्पिटल जनसेवा हॉस्पिटलमध्ये माझ्यासारखे जे अर्धांगू जे पेशंट आहेत त्यांनी डोळे बंद करून विश्वास ठेवावा आणि इथं यावं, एवढी माझी तुम्हाला कळकळीची विनंती. कारण याच्यावर औषध नाही आहे, कुणी फक्त पैसे खातात, पन्नास पन्नास हजार रुपये, एक एक लाख रुपये बिल भरू भरू मी डोकं फिरायची वेळ आली माझी, एवढे पैसे भरलेत. आणि इथं पंचवीस हजारामध्ये सगळं होतं तुमचं दहा दिवसाचं जेवण, खाणं, राहणं, हाऊसकीपिंग एकदम फर्स्ट क्लास ठेवतात इथं. डॉक्टर स्वतः चौकशी करतात पेशंटची आणि पेशंटला रोज इम्प्रूव्हमेंट रोज इम्प्रूव्हमेंट होते पेशंटमध्ये. जसं माझ्यामध्ये झालं, मी आजूबाजूच्या लोकांमध्ये पण पाहतोय डेली इम्प्रूव्हमेंट आहे त्याचं. तर मला आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही डोळे बंद करून इथे या, पैठणला आहे जनसेवा हॉस्पिटल.
आपल्या इथला स्टाफ वगैरे कसा वाटला काका?
स्टाफ खूप छान वाटला मला.
हम्म, हम्म.
मला तर स्टाफची तारीफ काय करावं ते समजत नाही, कारण की एवढी मेहनत घेतात ना, सगळे सगळेच करतात असं नाही, पण स्वतः स्वतःहून त्या पेशंटला उभा करायची ताकद त्यांच्या स्टाफमध्ये आहे.
हम्म, हम्म. स्टाफमध्ये.
आणि सरामध्ये पण तसंच आहे, कारण सर पण खूप मेहनत करतात.
बाकी अजून काही तुमचे?
नाही, अजून काय नाही, मला हीच विनंती करायची, कारण की मी खूप पेशंट पाहिले याच्यापूर्वी.
हां.
जाऊ ज्यावेळेस मला हे झालं त्याच्या अगोदर मला हे पॅरालाइज वगैरे काय असं एक दोन पेशंट कधी मिळायचे, बाबा चला कर्माची फळं आहेत, भोगतीन ते असं होतं. पण ज्यावेळेस मला झालं आणि मी एक एक हॉस्पिटलमध्ये फिरायला लागलो, तो पाहिले काय हॉस्पिटलमध्ये किती पेशंट याच्यावर ट्रीटमेंटच काय करत नाहीत. त्याला ह्याच ट्रीटमेंट आहे की इथे जे करतात ना मसाज वगैरे करतात, ते बॉल लावतात, आगी आग लावून ते बॉल बॉल लावतात, त्याच्यामुळे नसा मोकळ्या होतात. आणि माझं
आपण ही ट्रीटमेंट तुम्हाला किती घंटे देतो काका? सकाळी हां, आपण ही ट्रीटमेंट आपली किती?
पहिली आता साडेतीन ते चार तास लागतातच टोटल चार तास ट्रीटमेंट आहे.
तीन चार रोज साडेतीन ते चार तासला.
नंतर आंघोळ करायची, झोपायचं, परत संध्याकाळी थोडंसं परत ट्रीटमेंट करायची. वॉकिंगला जागा आहे चांगली.
आम्हाला हां, थोडंसं चालून दाखवताल काका तुम्ही?
हो, बसून पण दाखवतो तुम्हाला.
टाळी वाजून दाखवा आता.
हे मला तरी समजलं.
बस.
हजार झाले झाल्या.